जे म्हणतात ना मला नाही जमणार, त्यांना सुद्धा अगदी सहज जमेल. उन्हाळा चालू आणि मँगोचा सीझन सुद्धा चालू आणि मँगो केक झाला नाही असं होऊ शकत नाही.
मस्त असा रसरशीत केक दिसतोय.
अगदी परफेक्ट मँगो केक आणि फ्लेवर जर म्हणाल ना, अगदी जसा बाहेर मिळतो सेम तसाच. नमस्कार, मेजवानी जेवणाची यामध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप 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 मनापासून स्वागत आहे.
केक बघू शकताय, खूप सुरेख झालाय.
तर आज करणारे आपण परफेक्ट बाहेर मिळतो त्याहून अगदी सुंदर आणि अगदी झटपट आणि कमी वेळेत मँगो केक. मँगो केक आणि म्हटलं ना तर कोणाच्याही तोंडाला पाणी सुटेल इतका सुंदर आणि सुबक झालेला आहे. बघू शकताय, जसा बाहेर मिळतो ना स्पॉन्ज, अगदी सेम तसाच झालेला आहे.
मस्त लुसलुशीत झालाय. वास इतका सुंदर आहे ना केकचा,
खाल्ल्यानंतर तुमच्या लक्षात येईल की हा मँगो केक आपण बनवलाय का आपण बाहेरून आणलाय, तो इतका सुरेख होतो.
आणि चव सुद्धा अफलातून आहे. कसा केलाय पटकन रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी पटकन रेसिपीला सुरुवात करूया.
त्यासाठी पहिली तयारी करून घेणार आहे मी. इथं मिक्सरचं भांडं घेतले. या मिक्सरच्या भांड्यामध्ये ना आपल्याला ही मँगोचा पल्प काढून घेतलाय. थोडेसे असे तुकडे करून घेतलेत. हे तुकडे आपल्याला घालून घ्यायचेत. आता अर्धे तुकडे आहेत ना मी या स्टेजवर घालणार आहे आणि अर्धे साईडला ठेवून देणार आहे. आता इथं ना बघा मोठे चमचे 4 आहेत ना साखर घेतलेली आहे. तर आंबा कितपत गोड आहे त्यानुसार तुम्ही गोडाचं प्रमाण अंदाजाने ठरवू शकता. पण हा मी हापूस आंबा घेतला आणि हापूस आंबा जास्त गोड असतो म्हणून गोडाचं प्रमाण थोडंसं कमी केलंय. तर बघा 4 चमचे साखर घेतलेली, त्यातल्या 1 चमचा साखर इथंच ठेवली आहे मी साईडला आणि 3 चमचे साखर घेतली आणि ही ना प्युरी आपल्याला करून घ्यायची मिक्सरवर. तर बघा व्यवस्थित अशी प्युरी करून झालेली आहे. आणि अशी साखर वाटून घेतली ना तर साखर आहे ना सेपरेट दळायची गरज लागत नाही. आता ही प्युरी आहे ना आपण साईडला ठेवूया. आता इथं ना एक बाउल घेतलाय, त्यावर चाळण ठेवली आहे मी. आता यावर आहे ना आपल्याला सगळ्यात पहिल्यांदा 1 कप मैदा घेतलेला आहे. तर आता मुलं सुद्धा नाहीयेत आणि 2 ते 3 माणसांसाठी करणार आहे, पण मुलं जिथं आहेत ना तिथनं डिमांड केली मला की आम्हाला केक पाठवून दे. तर म्हटलं ठीक आहे, तुमच्यासाठी केक करते. आणि इथं ना 1 कप मैदा घेतला आणि जे पोहे खायचे चमचे असतात ना ते 2 चमचे मी रवा घेतलेला आहे, बारीक रवा, 0 साईजचा रवा घ्यायचा इथं. आता यामध्ये ना 1 चमचा बेकिंग पावडर घालायची आहे. आता इथं बेकिंग सोडा घेतलाय अर्धा चमचा. यामध्ये ना अगदी चुटकीभर मीठ घालायचे आणि हे सुके जिन्नस आहेत ना आपल्याला चाळून घ्यायचे. आता तुम्ही आहे ना दोन्हीचं प्रमाण सारखं सुद्धा ठेवू शकता, पण मी थोडासा रवा घातला ना थोडासा जास्त तर बघा केक अगदीच बसका बसका होत नाही. आता यामध्ये ना अर्धा कप घट्टसर दही घेतलेले आणि हे ना कमी आंबट दही घ्यायचंय आपल्याला, जास्त आंबट नाही घ्यायचं, नाहीतर मग काय होतं केकची चव बदलली जाते.
इथं बघा वितळून आहे ना तूप घेतलेले आणि तूप खरंच घाला तुम्ही, तुपाने आहे ना चव खूप छान लागते, अगदी खमंग खरपूस लागतो असा हा केक आणि सुवास सुद्धा खूप छान बदललेला येतो. आता यामध्ये ना आपल्याला जी प्युरी केली होती ना ती घालून घ्यायची आहे मँगोची. जर तुम्हाला तूप घालायचं नसेल ना तर तुम्ही आहे ना बटर सुद्धा घालू शकता, काहीच हरकत नाहीये. बटरने सुद्धा छान केक लागतो हा, किंवा खाद्य कुठलंही तेल आहे ना ते सुद्धा घालू शकता. आता हे ना जिन्नस एकत्र करून घ्यायचे सगळे. तर बघा मला थोडंसं घट्टसर वाटतंय हे मिश्रण, तर मी काय करणार आहे यामध्ये ना इथं थंड दूध घेतले रूम टेम्परेचरवरचंच. आता हे दूध आहे ना आपल्याला सगळं नाही घालायचं, थोडं थोडं करून घालायचं. इथं अर्धा कप घेतलाय मी, त्यातलं पहिलं थोडं घालून घेणार आहे आणि नंतर परत थोडंसं घालून घ्यायचं आणि अगदी स्मूथ सिल्की करायचं हे मिश्रण आपल्याला. आता तुम्ही आहे ना यामध्ये थोडेसे बघा आंब्याचे तुकडे सुद्धा घालू शकता, पण मी तसं नाही करणार आहे. तर बघा 1 कप घेतलं होतं, मला सगळं दूध लागतं इथं, सगळं घालून घेतलंय मी. पण हे तयार झालेले. तर आता आहे ना एक 5 मिनिटं आहे ना यावर झाकण ठेवूया, कारण आपण रवा घातलाय, रवा छान असा फुलला पाहिजे. रवा सुद्धा छान फुलेल, त्यामुळे काय होईल केक सुद्धा छान मस्त स्पॉन्ज होईल. ते एक 5 ते 7 मिनिटं साईडला ठेवून देऊया. बरोबर आहे ना 10 मिनिटं झाले, आपण मिश्रण चेक करूया. तर बघा पहिल्यापेक्षा आहे ना रवा जो होता ना छान असा फुललाय, मिश्रण सुद्धा छान असं फुगलेलं आहे आपलं. पण हे जास्त मला घट्टसर वाटतंय, म्हणून काय करणार इथं अर्धा कप दूध घेतलंय मी आणि हे घालून घ्यायचंय आपल्याला. हे चांगलं व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचंय बघा. तर बघा मिश्रण आहे ना व्यवस्थित असं सेट झालंय. आता तयारी करायची तरी आपल्याला केकच्या टीनची, तर काय करायचं ते बघूया. इथं ना असा हा कोरा कागद घेतलाय बघा, पाठून आणि पुढून कोरा कागद घेतलाय. आता ज्याच्याकडं बटर पेपर नसेल तर त्यांनी काय करायचं, तर त्यासाठी ही एक ट्रिक आहे. असं सगळ्या साईडने आपल्याला तेल लावून घ्यायचंय, त्यामुळे काय होतं मैद्याची डस्टिंग करावी लागत नाही आणि केकसुद्धा बटर पेपर लावल्यामुळे चिटकत नाही, व्यवस्थित बेक होतो. एकाच साईडने करायचं, खालच्या साईडने ना आपोआप तेल प्रेस होत जातं बघा.
ते बघा, खालच्या साईडनं सुद्धा व्यवस्थित असा. आता मी काय करणार, इथं अशी ठेवणार आहे आणि व्यवस्थित मापाने आहे ना हा कागद आपल्याला कापून घ्यायचा आहे. हा बटर पेपर आपल्याला व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. तर खालीसुद्धा ना मी असं तेल वगैरे लावलं नाही, पण बघा, आणि बाजूने आहे ना कडेने सुद्धा असा व्यवस्थित लावून घ्यायचा आहे. त्याच्या टीन पण तयार झाली. आता काय करायचं आहे, जे आपलं बॅटर होतं ना या बॅटरमध्ये ना मी अगदी थोडासा आहे ना मँगो एसेन्स घालणार आहे. तर 2 ते 3 ड्रॉप घातलेत, मिक्स करून घेऊया. मँगो एसेन्स घातला ना तर बाहेर जसा बघा मँगो केक मिळतो ना सेम तसाच वास सुद्धा येतो, म्हणून मँगो एसेन्स घातलाय. तुम्हाला घालायचं असेल तर घाला, पण मी सजेस्ट करेल की घालाच, त्यांनी वास छान येतो मँगो केकला. आता ही टीन जी तयार केली होती ना ह्या टीनमध्ये आपल्याला हे बॅटर ओतून घ्यायचं आहे. तर बघा अगदी सिल्की स्मूथ असं बॅटर आपलं पडलं जातंय. आता हे ना हे व्यवस्थित असं टॅप करून घ्यायचं. जर कुठं एअर बबल्स असतील ते बाहेर पडतील आणि केक सगळ्या साईडने व्यवस्थित असा बेक होईल. तर यावर आहे ना गार्निशिंगसाठी थोडीशी तुटी फ्रुटी घालणार आहे मी. पूर्णपणे ऑप्शनल आहे, कारण नंतरसुद्धा आपल्याला आपण यावर डेकोरेट करणार आहे, पण थोडंसं आतून फ्लेवर आला ना तर छान लागतो म्हणून घातलं आहे मी. आता ही टीन तयार आहे. आता ही तर कढई ना मी अगोदरच प्रीहीट करायला ठेवली होती. झाकण काढायचं आहे आणि हा केकचा डबा व्यवस्थित यावर ठेवून घ्यायचा आहे. झाकण लावायचं आहे आणि एक 30 ते 35 मिनटं आणि किंवा 40 मिनटंसुद्धा लागू शकतात, 5-10 मिनटं इकडं तिकडं, पण परफेक्ट टाईम जो आहे ना तो 35 मिनिटाचा आहे. 35 मिनटं व्यवस्थित बेक करून घेऊया. आता केक तिथं बेक होतोय तोवर ना आपण वरची क्रीम म्हणू शकता बनवून घेऊया. तर इथं राहिलेला पल्प होता ना तो घालून घ्यायचा आहे. तर बघा एक आंब्याचा आहे ना अर्धा आंबा मी केक बनवताना यूज केला ना, अर्धा आंबा यामध्ये घातलाय क्रीम बनवण्यासाठी. इथं आहे ना बघा साखर घेतली. आता ही पहिली 4 चमचे घेतलेली आणि आता सुद्धा 4 चमचे घेतलेली आहे. तर यामध्ये ना यातली सुद्धा आहे ना बघा मी 1 चमचा साईडलाच ठेवणार आहे, कारण अगदी जास्त गोड नाही खाऊसं वाटत. आता यावर आहे ना झाकण ठेवूया आणि याची प्युरी करून घेऊया. तर आता चेक करूयात. ते बघा व्यवस्थित अशी प्युरी तयार आहे. आता इथे एक भांडं घेतले आणि या भांड्यामध्ये ना आपल्याला ही प्युरी काढून घ्यायची सगळी. आता यामध्ये ना 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घालायचा आहे.
आणि हे ना व्यवस्थित मिक्स करून घ्यायचंय यामध्येच. गॅसवर ठेवून घेऊया. तर गॅस ऑन केलाय मी आणि आहे ना अगदीच बारीकसर नाही करायचा, थोडासा मीडियमवर ठेवायचा. आणि हे ना मिश्रण आपल्याला थोडंसं शिजवून घ्यायचंय. म्हणजे काय करायचंय, थोडंसं घट्टसर करायचंय. अगदी एखाद दुसरा मिनिट लागतो पण व्यवस्थित होतं. ते बघा एक 2 ते 3 मिनिटात आहे ना मिश्रण चांगलं असं घट्टसर व्हायला सुरुवात होते. आणि कॉर्नफ्लॉवर घातलाय त्याच्यामुळे याला वेळ लागत नाही. आता ही वरचा लेअरचं आहे ना आपलं तयार झालेलं आहे आणि बघू शकताय अगदी घट्टसर झालंय. जास्त ओव्हरकुक करायचं नाही, नाहीतर मग काय होतं कॉर्नफ्लॉवर घातलाय लगेच घट्टसर होतं. आता गॅस बंद करूया. आता जी मँगोची प्युरी होती ना तर बघा कलर खरंच खूप छान आलेला आहे. आता ही आहे ना फ्रीजमध्ये मी थंड करून घेणार आहे. म्हणजे काय होतं ज्यावेळेस आपण केक सजवणार आहे त्यावेळेस आपल्याला अगदी चिल मिळेल. तर एक अर्धा तास आपण फ्रीजमध्ये ठेवून देऊया. आता काय होतंय लाईट जातीये. तर बघा उन्हाळी पाऊस इतका पडतोय ना आणि मस्त हवेमध्ये सुद्धा गारवा तयार झालेला आहे. पण काय झालं आणि थोडंसं काय होणार आहे बघा आता पावसाची पाण्याची जी चणचण होती ना ती सुद्धा बघा आता कमी होणार आहे. पाऊस खरंच चांगला झालेला आहे. पण आहे ना लाईटच गेलेली आहे, पण आहे त्याच उजेडामध्ये ना तुम्हाला केक मी दाखवणारच आहे. तर पहिल्यांदा आपण केक बघूया. आणि बघा बरोबर आहे ना 40 मिनिटं झालेली आहेत. केक व्यवस्थित बेक झालाय का तो पहिला चेक करूया. इथं टूथपिक घेतलंय मी आणि हे तूप कडेला असं पहिल्यांदा घालून घ्यायचं. तर बघा एकदम अशी क्लीन निघतीये, अजिबात पीठ नाहीये यामध्ये. तर चारी कोपरेत ना मी व्यवस्थित असे घालून बघितले तर बघा अजिबात पीठ नाहीये म्हणजे केक व्यवस्थित असा बेक झालाय. आता हे ना थोडंसं गरम आहे. केक आहे ना ऑलरेडी तयार झालेला आहे. तर बघू शकता याच्या कडा आहेत ना त्या आपोआप अशा सुटलेल्या आहेत हे बघा. पण केक हलकासा गरम आहे, त्यासाठी मी काय करणार आहे यावर आहे ना असं सुती आहे ना कपडा घालून घेणार आहे. त्यामुळे काय होतं केक व्यवस्थित असा आहे ना निघतो छान आणि तुकडे पडत नाहीत जर व्यवस्थित थंड झाला तर. गरम असताना जर काढायला गेला ना तर याचे तुकडे होणार हे नक्की. तर मुलांना द्यायचं आहे मला मामाच्या इथं, म्हणून मी काय करणार आहे थोडासा सजवून धजवून देणार आहे त्यांना. तर पहिल्यांदा थंड करून घेणार आहे मी. तर खूप वेळ झालाय आणि मी आता आहे ना हा केक काढून बघणार आहे. मस्त स्पॉन्ज झालेला आहे. आणि मेन बघा आपण जी जुगाड करून लावलं होतं ना ते बघा मस्त झालंय, मला तर खूप आवडलाय केक. तर आता मी काय करणार आहे, इथं ना अशी ही टूथपिक असते ना ती घेतली आणि याला ना आपल्याला असे होल करून घेणार आहे मी, सगळ्या बाजूने घेणार आहे. त्याच्यामुळे ना आपण यावर जे सिरप टाकणार आहे ना ते याचं बघा, ते बघा मस्त असा सॉफ्ट झालाय. तर ही आहे ना बघा आपलं जे माझा असतो ना तो माझा घेतला आहे मी, माझ्याने ना कलर आणि फ्लेवर सुंदर येतो म्हणून तर थोडं थोडं मी यावर असं घालून घेणार आहे. आता मी टुटी फ्रुटी घातली आहे बघा, तुम्हाला जर नसेल नाही घालायची ना, नाही घातली तरी हरकत नाही आहे, कारण बघा परत आपण यावर गार्निशिंग करताना सुद्धा घालणार आहे, पण दाताखाली आली ना मुलांच्या तर मुलांना सुद्धा खूप आवडती, छान लागते म्हणून घातली आहे मी. आता यावर आहे ना जे आपण सुरुवातीला करून घेतलेलं तर बघा खूप छान झालेलं आहे. थोडंसं मिक्स करून घ्यायचं. आता हे पसरून घेणार आहे मस्त. आता बघा जे केक बनवत असतील ना तर त्यांच्याकडे बघा केकचं जे राऊंड आपण म्हणतो ना ते असतं, पण ज्याच्याकडे नसेल त्याने काय करायचं तर त्याने आपलं असं साधं सिंपल करायचं, खाण्याशी मतलब आहे. बाकी काय केक कसाही असला तरी केकचा स्वाद खूप सुरेख असं झालेला आहे. आणि हा केक आहे ना मी बघा मुलांना देणार आहे. जर मुलं माझ्याकडे इथं समोर असती ना तर मुलांनी हा केक ठेवला नसता. तर मी काय करणार, ही काजू असा घेतलाय थोडंसं गार्निशिंगसाठी, कसाही सजवू शकता, काही हरकत नाहीये, खाण्याशी मतलब आहे पहिल्यांदा सांगितल्याप्रमाणे. थोडासा पिस्ता, आता हा छोटासाच आहे ना म्हणून मी आपला असाच डेकोरेट करून घेते. यावर आहे ना थोडीशी अगदी टुटी फ्रुटी, तर मी आतमध्ये सुद्धा थोडीशी घातली आणि वरतून सुद्धा थोडीशी गार्निशिंगसाठी लावून घेते.
मस्त सुरेख दिसतोय, असा वाटतोय ना असाच खावावा, खूप सुरेख झालाय. यावर आहे ना थोडासा मँगो, अगदी थोडासा मँगो ऑलरेडी आपण भरपूर वापरलाय. तर एकदा ना या पद्धतीने कराच आणि आवडलं तर कमेंट बॉक्समध्ये कळवल्याशिवाय तुम्हीच राहणार नाही. चॅनलला लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बाजूला जे बेल आयकॉन असेल ना ते नक्कीच दाबा. तोपर्यंत पाहत राहा मेजवानी जेवणाची.